Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
निसर्गाचा आविष्कार, चक्क सकाळच्या वेळी इंद्रधनुष्य. पलूस तालुक्यात गेले 2 दिवस हलक्या पावसाची चिटचिट सुरू आहे. आज सकाळी आमणापूर येथे हलक्या पावसानंतर इंद्रधनुष्याचं दर्शन झाले. पावसाळ्यामध्ये सूर्य मावळण्याच्या शेवटच्या 4 तासात इंद्रधनुष्य दिसतो. मात्र शहरी भाग आमणापूरच्या नैऋत्येला पुलाच्या परिसरामध्ये आज सकाळी 8:30च्या सुमारास हा इंद्रधनुष्य पाहायला मिळालाय. मन उत्साही आणि आनंदमय करणारं असं हे निसर्गाचं सौंदर्य या निमित्ताने पाहायला मिळाले. निसर्गप्रेमी संदीप नाझरे यांनी हा आविष्कार टिपलाय.